नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
All India न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. एका दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा लहान होऊया. दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अथर्व मंगल कार्यालय, शिंगणापूर, गुप्तलिंगाच्या बाजूला, वेळ नऊ ते पाच, महालक्ष्मी विद्यालय मोही हायस्कूलचे दोन हजार सालीच्या बॅचचे जुन्या मित्रांचे अनौपचारिक स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे.
Mulani ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी आज शिंगणापूर या ठिकाणी आलो आहे आणि दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार बॅचचे दहावीचे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी एकत्र होऊन आज प्राध्यापक आहेत. आता आपण पाहू शकता की शिंदे सर आहेत आमच्या जोडीला आणि त्यांनी एवढा मोठा संघर्ष करून आज विद्यार्थ्यांना घडवून आज विद्यार्थी कशा प्रकारे आपल्या कारोबारामध्ये आणि व्यस्त होऊन आणि चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होत आणि त्यांचा पराक्रम हा आज निदर्शनात आला आहे. आणि आपण पाहूया, आपण बघूया काय बोलतात ते. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी एक मी बी एक विद्यार्थी महालक्ष्मी विद्यालय मोही ह्या ठिकाणी दोन हजार अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली उत्तीर्ण झालो आहे. तर आम्ही जाणून घेऊया, प्राध्यापक शिंदे सर आहेत. तर सर, या लोकांनी आपल्याला विद्यार्थ्यांनी आपलं मनोबल वाढवलं आणि आपला सत्कार करण्यात करण्यात आला आहे. हे अमृत महोत्सव म्हणून हे पंचवीस वर्ष याला बोललं जातं. तर आज हे अमृत महोत्सव म्हणूनच आपल्याला हा तर आपण त्या विद्यार्थ्यासाठी आपण काय बोलू शकता आणि आपण जे मार्गदर्शन केलं?
या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे. पंचवीस वर्षानंतर सगळे एकत्र आले आणि एकमेकाचे सुख दुःख जाणून घेतले आणि एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचा आभार आहे. त्याचप्रमाणे सर्व शिक्षकांना आणखी संस्था चालकांना बोलवलं, त्यांचाही सत्कार घेतला. त्यांच्या बॅचच्या सर्व मुलींना त्यांनी साडी चोळी दिली. ही सर्व अगदी आनंदाची बाब आहे. आणि आमचे पत्रकार मुलांनी यांनी तर मला पाच वाजताच मेसेज टाकला होता, कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला या म्हणून.
तर आपण काय बोलू शकता, हे महाराष्ट्रात पहिल्यांदाच हा उत्सव सरांसाठी आणि पालकांसाठी पालकासाठी असेल, विद्यार्थ्यांनी जे शिकवणारे गुरु आहेत त्यांना प्रोत्साहित करून आहे, त्यांचा आत्मसन्मान दाखवला, तर आपण त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
त्याच्याबद्दल आम्ही अगदी मनापासून आभारी आहोत.
आता इथून येणाऱ्या पिढींनाही आपण कशा प्रकारे
इथून पुढच्या पिढीने आदर्श घेऊन असेच कार्यक्रम करावेत आणि एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं, एवढीच मी विनंती करतो.
ओके, धन्यवाद. आपण आता जाणून घेऊया, देवकर सर आहेत आता, ते तेही यांच्यामध्येच हे आहे. तर देवकर सर, आपण काय बोलू शकता या विद्यार्थ्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना जे घडवलं आपण आणि चांगल्या प्रकारे आज उत्तीर्ण होऊन चांगल्या प्रकारे व्यवसाय करतायत, कोण व्यवसाय करत आहे, कोण सर्व्हिसला आहे, कोणी भरपूर काही केलंय आणि आज ते दाखवण्याचं काम केलं आणि आज या जग जग जाहीर झालं की हे विद्यार्थी काय घडवू शकतात आणि शिक्षक काय घडवू शकतो विद्यार्थ्यांसाठी. आपण काय बोलणार आहात याबद्दल?
श्री महालक्ष्मी विद्यालयाचे दोन हजार एकोणीस दोन हजारची बॅच जी आहे त्यास त्यांचं गेट टुगेदर झालेलं आहे. खरं तर एकत्र येणे हीच खरी आपली भारतीय संस्कृती आहे आणि एकत्र येऊन त्यांनी सर्व शिक्षकांचा आदर सन्मान केला, त्यांचं त्यांना भगवद्गीता हा ग्रंथ दिला, त्यांना मेडल दिलं, म्हणजे शिक्षकाप्रती असणारा आदर त्यांनी व्यक्त केला. मग शिक्षकाबद्दल आदर ही खरी आपली भारतीय संस्कृती आहे. आणि त्या निमित्ताने आमचा जुना स्टाफ सर्व आम्ही एकत्रित आलो, की मुलं मुली एकमेक एकत्र आले, ही खूपच एक उल्लेखनीय बाब आहे. आणि हा कार्यक्रम जे त्या काही मुलांनी अरेंज केलेला आहे, खरोखरच त्यांच्या आयडिया वगैरे भन्नाट आहेत. त्याने आम्हाला भगवद्गीता ग्रंथ प्रेझेंट दिलेला आहे सर्वांना. खरोखरच आम्ही त्याचं वाचन करणार आहे, कारण नोकरीमध्ये असताना वाचन झालेलं नाही, पण नक्की करणार आहे. आणि असेच हे कार्यक्रम वरचेवर होत राहिले पाहिजेत. आणि गुरुजनांचा कसा आदर केला जातो तो ह्या कार्यक्रमातून शिकण्याजोगा आहे. शाळेप्रती असणारा आदर आहे, गुरुजनाप्रती आदर आहे. आपण ज्या शाळेत शिकलो त्या विद्यालय, ज्या संस्थेत शिकलो ती संस्था, ह्याच्या सर्वांबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. हा कार्यक्रम मला खूप आवडला आणि मी त्या सर्व माझ्या माजी विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो.
आपण या पंचवीस वर्षानंतर भेटल्यानंतर आपल्याला ओळख काय वाटली का, काय अनोळी वाटली की ओळख पटली का तुमची मुलांची, विद्यार्थ्यांची?
हा, आता सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही एंट्री केली त्यावेळेस पंचवीस वर्षापूर्वीची बॅच, अगदी मला वाटतं सत्तर ऐंशी मुलं असतील, परंतु काही मोजके चेहरे डोळ्यासमोर उभा राहायचे, परंतु बरीच मुलं मला तर अतिशय ओळखली नाहीत. पण नंतर नंतर ती बोलायला लागली, त्यांचं इंट्रोडक्शन द्यायला लागले. त्यानंतर मात्र मग त्यांची सर्व बॅच त्या काळच्या आमच्या नजरेखाली आली किंवा आम्हाला ते स्मरण व्हायला लागलं की ही बॅच त्यावेळेची होती. त्या काळात आम्ही असं असं त्यांना सकाळचे जादा तास असतील, दिवसभराचं टीचिंग असेल, संध्याकाळची रात्र अभ्यासिका असेल, उन्हाळी वर्गाचे तास असतील, अगदी सर्व खरोखर त्या काळामध्ये आम्ही असं भारावून त्यांना शिकवलेलं आहे. मूल्य शिक्षण त्या काळात आम्ही खूप शिकवलेलं आहे. त्यामुळेच खरं ते त्याचा परिपाक म्हणून हे असा कार्यक्रम त्यांनी अरेंज केलेला आहे.
अं, रमेश दुबल सर आहेत अं, आहेत आमच्या जोडीला. ह्यांनी तुम्हाला काय काय वाटलं की पंचवीस वर्षानं अमृत महोत्सव सारखा उत्सव करावा आणि सगळ्यांनी मिळून मिसळून राहावं यावं आणि आमचे जुन्या अ, आठवणी शाळेच्या अ, याव्यात आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रसिद्ध जग जाहीर केलं आणि आपल्या माध्यमातून तर आपण ही सूचना स- पुऱ्या महाराष्ट्रात झळकत आहे तुमची सूचना. या पंचवीस वर्षानंतर आपण एकत्रित येत येत आहात आणि काही चेहरे ओळखतही नाही आणि सरांनाच अ, प्रोत्साहित करून तेही आपल्या कार्यक्रमात उ- उपस्थित राहून आपल्याला शुभेच्छा दिल्या. तर आपण काय बोलणार आहात?
कार्यक्रमाचा आपला मेन उद्देश असा होता की गेले पंचवीस वर्ष झालं आम्ही सर्वजण विखुरलेलो होतो. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त होता. पण ज्या आम्ही आमचे लहानपण आमच्या दोन हजारच्या बॅच मध्ये जे आम्ही लहानपण घालवलं, त्या लहानपणामध्ये ज्या आठवणी रुजलेल्या होत्या त्या आठवणींना एक नवीन उजाळा देण्यासाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित करण्याचा गेले कित्येक वर्ष प्रयत्न करत होतो. ऍक्च्युली आमचा हा प्रयत्न दोन हजार एकोणीस पासून चालू होता, परंतु काही कारणास्तव आमचे मुलांशी कनेक्शन होत नव्हतं. कारण दोन ज्यावेळी आम्ही दोन हजारला दहावी पास आउट झालो त्यावेळी मोबाईल वगैरे काही नव्हते, त्यामुळे कनेक्शन होत नव्हतं. पण योगायोगाने आमचे सहकारी सतीश जगदाळे असतील, विनायक माने असतील, कृष्णा शिंदे असतील, प्रवीण फडतोडे आहेत, यांनी सर्वांनी ह्या गोष्टीचा एक ध्यास घेतला. काही जरी झालं तर आपण ह्या वर्षी आपले पंचवीस वर्षाचे मित्र शोधायचे आणि शोधून सर्वांना एकत्र आणायचं आणि पाठीमागच्या सर्व जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा. त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि पंचवीस वर्षानंतर आम्ही सर्व मित्र त्या कार्यक्रमामध्ये एकमेकांशी एकदम मन मन मनसोक्तपणाने भेटलो आणि खूप असं खूप खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं, खूप आनंद पण झाला.
हे पंचवीस वर्षाचा संघर्षामध्ये तुम्हाला अ, भेटण्यासाठी स- या मोबाईलच्या कॉन्टॅक्ट मध्ये येण्यासाठी किती तुम्हाला अ, प्रयत्न करावा लागलं?
तसं पाहिलं तर आम्ही दोन हजार एकोणीस पासून ह्या गोष्टीचा प्रयत्न करत होतो. दोन हजार एकोणीस नंतर हा योग दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला आला, कारण आम्हाला आमचे मित्रच भेटत नव्हते की ते सध्या असतात कुठे, करतात कुठे, कुठे कार्यरत आहेत, कोण कोणत्या पदावरती कार्य आहेत, कोण शेती करतंय, कोणी व्यवसाय करतंय, कोणी नोकरी करतंय, ह्यांचं ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं आम्हाला खूप खूप त्रासदायक झालं. कारण मोही अशी शाळा आहे, मोही महालक्ष्मी विद्यालय असं हायस्कूल आहे की तिथे सर्व आमच्या वेळी सर्व पंचक्रोशीतून विद्यार्थी शिक्षण घेत होते. त्यामुळे त्या पंचक्रोशीमध्ये विद्यार्थी शिकत असलेले प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ते विखुरलेले होते. त्यामुळे त्यांना जमा करण्यासाठी आम्हाला खूप खूप प्रयत्न करावा लागला. पण शेवटी दोन हजार पंचवीस मध्ये त्या प्रयत्नांना यश आलं आणि हा आम्ही कार्यक्रम, हा सोहळा अतिशय आनंदात साजरा केला.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.